सुरेश चव्हाण आणि आम्ही दोघे एका चॅनेलवरती होतो सुरेश आम्ही सांगितलं आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे आम्ही लढणारे आहोत लढणारे नाही आहोत बाळासाहेबांच्या मृत्यूमध्ये तयार झालेले आहोत आणि एकला शिंदे साहेबांच्या सारख्या प्रमाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो त्यामुळे हे आगोरी विद्या विद्या आम्हाला काही कळत नाही आम्हाला माहिती नाही ते नशिबात आहे ते होतं तुम्ही आगोरी विद्या करून जर काय पाहून करायचं असेल तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पाहून गेला असतो परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं त्यासाठी आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना काही मीडियावाल्यांना तुम्ही येता घरी मी कधी कधी वरती बसून लोकांच्या समस्या सोडवत असतो कारण सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि त्याच व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला काही जर अगोरी विद्या करायची असते तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का हा तर साधा आणि सोपा प्रश्न आहे की ज्याला ज्याच्या मनामध्ये तरी नाही कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडे नक्की आता मला मगाशी एकनाथ शिंदे साहेबांचा एक फोन आलेला त्यांनी मला विचारलं त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं सर साहेब हे आम्हाला काय असं आगोरी फगोरी काय कळत नाहीत जमक आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत देवधर्माला मानणारे लोक आहोत तेव्हा हो, दरवर्षी आषाढी वारी त्यानंतर आळंदीला शिर्डीला आणि ते काही देवस्थान नापत्या दे, त्यांना आम्ही जात असतो आता परवा शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो संकष्टी होती मग असं काय कोणी जाऊ नये का आणि म्हणून करता त्यांना जर ते काय आगोरी वाटत असत तर त्यांना वाटू द्या की ज्यांना वाटतंय त्यांना परंतु आम्ही हे आगोरी फगोरी काही करत नाही आणि करायचा काही प्रश्न येणार नाही बहुतेक तसंच वाटतंय त्यांना पण ते था था। विचारा की भरत शेटचे काय जर तुमच्याकडे नसते म्हणून तुम्ही कारण शोधून शोध हरकत नाहीये की मी मागे सांगितलं ज्याला कर नाही त्याला डर नाही 아니.